स्पर्धा तालुकास्तरीय सेमीफायनल, सेकंड सेमीफायनलला सुरुवात होते. प्रेक्षक एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे दोन्ही संघांसाठी. हे दोन्ही संघ या कर्जत नगरीमध्ये खेळत आहेत. दोन्ही संघांना आपण शुभेच्छा देऊया. तालुकास्तरीय उपांत्य फेरीची दुसरी लढत, पहिला पुकार क्रीडांगण प्रतापगड. पहिला पुकार दोन्ही संघांसाठी तालुकास्तरीय.
Yes, thank you,
Bhairavnath Halivali, Bhairavnath Halivali विरोधात सूर्योदय पोसरी. पहिला पुकार.
धन्यवाद. त्यानंतर जाऊया योगेश लोहवंशी पाटील आणि विभाग अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहतोय
एक मिनिट एक मिनिट जरा बाउन्सर समोर या. आपण समोरच्या प्रेक्षक बसवा. मान्यवर मंडळी व्यासपीठावर थांबलेले मॅच पाहायला.
हॅलो
आम्ही वारंवार सांगतो, गॅलरीत जागा आहे, सहकार्य करा. संपूर्ण व्यासपीठाच्या समोर पूर्ण मोकळा करा जरा प्लीज.
भाऊसर, आतमध्ये कोणीही प्रेक्षक वर्ग नसेल याची आपण नोंद घ्या.
या जरा समोर या आपण.
त्याच समय त्या ठिकाणी नरेशजी ठाकरे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती.
टाळ्यांचा कडकडाट होऊन जाऊ दे धीरज बैलमारेसाठी. टाळ्या या वाजल्याच पाहिजेत. हे असे क्षण आहेत ते आठवणीत ठेवावे. कमालीची रेड धीरज बैलमारेकडून.
अतिशय रोमांचक सामना, Morya Thane versus Midline Sports Karjat. Morya Sonale संघाची चढाई, सुंदर असा अँकल होल्ड, तितकीच मध्यरक्षकाची सुयश साथ, यशस्वी पकड मिडलाईन स्पोर्ट्स कर्जत कडून. सुंदर सुरुवात.
मिलिंद सर, मिलिंद सर, आता कुठेतरी वाटते की राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचा महासंग्रामाला सुरुवात झाली.
चारचा डिफेन्स, राजेंद्र देशमुखची चढाई. सन्मान्य नितीन सावंत यांच्या संकल्पनेतून साकारत असलेली राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा स्पर्धा अंतिम टप्प्याकडे वाटचाल करते. उपांत्य फेरीचा सामना Midline Sports Karjat versus Morya Sonale Thane. B C foundation Pune या संघानं अंतिम फेरीमध्ये प्रवेश मिळवलेला आहे. यातून विजयी होणारा संघ अंतिम लढत देणार तो बीसी फाउंडेशन पुणे संघासोबत आणि रोख रुपये एक लाखाचा मानकरी आणि या स्पर्धेचा आकर्षक सन्माननीय हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आदरणीय सर्वांच्या मनात ज्यांनी घर करून ठेवले अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पूर्णाकृती असा असलेला चषक या ठिकाणी प्रदान केला जाईल. याच्याकडे साऱ्या कबड्डी रसिकांच्या नजरा खिळलेल्या आहेत. रोमांचक लढत कबड्डी रसिकांना या ठिकाणी पाहायला मिळते. उपांत्य फेरीची लढत.
हॅलो. त्याच समेत विनोद श्रीखंडे भूतप्रमुख पोटल यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती.
त्यासमेत जयाजी पालांडे या ठिकाणी उपस्थित आहेत, यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. जयाजी पालांडे. त्यासमेत या ठिकाणी मिलिंद मोरे उपअधिकारी यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. अकुर्ले. त्यासमेत या ठिकाणी आपण पाहतोय कर्जत नगर परिषदेच्या विद्यमान नगराध्यक्षा आदरणीय जोशीताई या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान करण्याची विनंती. या स्पर्धेचे संकल्पक नितीनदादा सावंत यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण
हो हो हो, लाजवाब. समीर या ना, साऊंड द्या ना समीर.
माईक.
त्याच समय त्या ठिकाणी शिक्षक सेना जिल्हाध्यक्ष दिलीपजी मसळे उपस्थित आहेत, यांना सुद्धा विनंती आहे आपण मुख्य व्यासपीठावरती यायचं आहे.
यशस्वी चढाई. Hello
Hello D J master अगदी फारच कमी केले आता, इथे व्यासपीठावर तरी ऐकायला येऊ द्या.
hello, sound operator.
त्याच समय त्या ठिकाणी अजयजी दिसले उपस्थित आहेत, यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. त्याच समय त्या ठिकाणी ज्येष्ठ शिवसैनिक पलासदरी दत्तात्रय सुर्वे उपस्थित आहेत, यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. दत्तात्रयजी सुर्वे.
क्रीडांगण प्रतापगड उपांत्य फेरीची दुसरी लढत, तालुकास्तरीय स्पर्धा, भैरवनाथ हालिवली विरोधात सूर्योदय पोसरी,
Hello,
हॅलो.
दुसरा पुकार.
त्याच समेत कर्जत तालुका संपर्क प्रमुख ललितजी, कर्जत विधानसभा संपर्क प्रमुख आदरणीय ललितजी साने यांचा सन्मान करण्याची विनंती. नितीनदादा सावंत यांना विनंती करेल की आपण ललितजी साने यांना या मुख्य व्यासपीठावरती सन्मानित करायचं आहे. अगदी मान्यवर तुमची खरोखर माफी मागेन, कारण अगदी प्रोटोकॉल चुकत असेल आमच्याकडून, एखाद्याचं पद घ्यायचं राहत असेल तर आमच्याकडून मात्र जरूर क्षमस्व असेल, कारण व्यासपीठ इतकं गजबजलं आहे. कालची स्पर्धा आपण पाहिली, कमीत कमी तीन ते साडेतीन हजार मान्यवरांचा सत्कार सोहळा या मुख्य व्यासपीठावरती करण्यात आला आणि आज त्याच समय त्या ठिकाणी Raigad जिल्हाध्यक्ष
do or die raid. Rajendra देशमुखची चढाई, सहाचा डिफेन्स, बोनस ऑन असेल या चढाईसाठी. रोमांचक लढत, निर्णायक चढाई असणार मिडलाईन स्पोर्ट्स कर्जतसाठी. तीन चार गुणफलक. ऍडव्हान्स टॅकलचा प्रयत्न, यशस्वी चढाई, एक गुणाची कमाई मिडलाईन स्पोर्ट्स कर्जतसाठी. कंटिन्यू.
खरे तर हनुमान उडीसाठी स्पेशालिस्ट असलेला राजेंद्र देशमुख यशस्वी चढाई do or die मध्ये.
हॅलो. त्याच समय त्या ठिकाणी शिक्षक सेना जिल्हा अध्यक्ष दिलीपजी मसे उपस्थित आहेत, यांचा सन्मान करण्याची विनंती.
जशास तसं प्रत्युत्तर, बोनस गुणाची कमाई केली मोरया ठाणे संघानं.
त्याच समय त्या ठिकाणी आपण पाहतोय आदरणीय रमेशजी शिंदे उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. रमेशजी शिंदे. त्याच समय त्या ठिकाणी रामदासजी बोराडे उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. दिलीपजी मसे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. शिक्षक सेना जिल्हा अध्यक्ष अरुणजी कडे ज्येष्ठ शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. त्याच समेत यश लोवंशे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. त्याच समेत दीपकजी कडे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. त्याच समेत या ठिकाणी श्रीरंग दरेकर उपस्थित आहेत, यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. त्याच समेत त्याच समेत गोटीरामजी सुर्वे या ठिकाणी उपस्थित आहेत, यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. त्याच समेत ज्ञानेश्वरजी सुर्वे माजी उपसरपंच पलासदरे यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. ज्या ज्या व्यक्तिमत्वांची ज्या मान्यवरांची या ठिकाणी नावे घेतोय त्यांना विनंती करतो की आपलं नाव समोर जायचंय, आपण नाव घेतल्याच्या नंतर नाव घेतल्याच्या नंतर आपण व्यासपीठाच्या समोर यायचंय आणि आपला सन्मान या ठिकाणी केला जाईल.
डोआर डायरेक्ट पाचचा डिफेन्स, राजेंद्र देशमुखची पुन्हा एकदा चढाई, महत्वपूर्ण चढाई असणार. चार पाच दोन्ही संघ जवळपास गुणांवरती आहेत
हॅलो. दरम्यान या ठिकाणी आपण पाहतोय आदरणीय गोटीरामजी सुर्वे उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. गोटीरामजी सुर्वे.
आणि यशस्वी पकड. आता दोन्ही संघ समान.
त्याच समेत उपसरपंच सचिन भोईर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती.
जशास तसं प्रत्युत्तर मिडलाईन स्पोर्ट्सचं, जशास तसं यशस्वी पकड, पुन्हा एकदा एक गुणाची आघाडी.
संदीप, राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा आपल्या तालुक्यात दोन्ही संघांच्या प्रोत्साहना खातीर आपण टाळ्यांचा कडकडाट करा प्रत्येक क्षणासाठी.
अजय टमके धोत्रे शाखा प्रमुख यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती.
शिवसैनिक आदित्य भोईर यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती.
What point. याला म्हणतात कबड्डी, याला म्हणतात स्किल. रनिंग हँड टच, यशस्वी चढाई धीरज बैलमारेची.
हेमंत शिवाजी देशमुख यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. अजित शिंदे विभाग प्रमुख गुंडगे यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. अमोल विश्वासे उपविभाग प्रमुख यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. जरा महत्वाची मॅच आहे खरं म्हणायला गेलं तर अगदी कर्जतकर ज्या मॅचसाठी उत्सुकलेले आहेत ती मॅच आपल्या भेटीला आहे. बाकीच्यांना विनंती, जरा स्टेज खाली गेलं तर बरं होईल. मला वाटते आपलेच अतिरिक्त व्यासपीठावरती आहेत, विनंती आपणास. त्याच समय त्या ठिकाणी आपण पाहतोय सावलारामजी बडेकर उपस्थित आहेत, यांचा सन्मान करण्याची विनंती.
सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की या ठिकाणी आपण खूप गर्दी केलेली आहे. मागच्या साईडला जरा जागा आहे, तिथे काही पदाधिकाऱ्यांनी जाऊन उभं राहावं अशी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे. कृपा करून जरा सहकार्य करा.
खूप खूप धन्यवाद सन्माननीय उत्तम शेठ कोळंबे साहेब, तालुका प्रमुख.
हॅलो. दरम्यान ज्यांनी या ठिकाणी विशेष सहकार्य केलंय भरतजी बडेकर, खंडू माने, बंटी राऊत, तेजस बडेकर या सर्वांचं मनस्वी या मंचाच्या वतीने आभार व्यक्त करतो. बाकीच्यांना विनंती, जरा अतिरिक्त गर्दी व्यासपीठावर बाजूला करा.
ठाणे संघाची डोअर डायरेक्ट, सातचा डिफेन्स, यशस्वी पकड
स्टेजवरती अतिरिक्त जो प्रेक्षक वर्ग आहे त्यांना विनंती, आपण स्टेज खाली करायचा आहे, अन्यथा आयोजकांच्या वतीने मॅच थांबवली जाईल, याची आपण नोंद घ्या. अक्षय महाले या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना सन्मानित करण्याची विनंती.
आणि सुपर टॅकल झालेले आहे. यशस्वी पकड, दोन गुण मिळणार ते ठाणे संघाला. गुणफलक सात आठ, एक गुणाच्या आठ आणि यशस्वी. पुन्हा एकदा सक्सेसफुल अँकल होल्ड.
अत्यंत चुरशीची लढाई, दोन्ही बाजूने तितकेच कमालीचे प्रयत्न. प्रतीक बैलमारेची यशस्वी पकड.
त्याच समय त्या ठिकाणी आपण पाहतोय गणेशजी निमणे उपस्थित आहेत, यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती.
पुन्हा एकदा सुपर टॅकल, दोन गोल,
मिलिंद सर, हे रणनीतीबद्ध तर चालू नाहीये ना?
नऊ नऊ. आता मात्र पुन्हा एकदा दोन्ही संघ समान गुणांवरती. रोमांचक लढत, क्रीडा रसिकांची मन रिझवणारा सामना. यशस्वी आयोजन नितीनदादा सावंत यांच्या संकल्पनेतून साकारत असलेली राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा. हो हो, काय बॅकहोल्ड केला, कमालीचा
प्रतीक बैलमारे.
सुंदर प्रतीक बैलमारे, सुंदर असा बॅकहोल्ड. दहा नऊ. पुन्हा एकदा तीनचा डिफेन्स, सुपर टॅकलची नामी संधी मोरया ठाणे संघाला.
यस, त्याच समय त्या ठिकाणी विशालजी म्हात्रे उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती.
आता मात्र यशस्वी चढाई धीरज बैलमारेची.
प्रतापगड क्रीडांगणाचा ताबा त्वरित घ्या. सेकंड सेमीफायनल आपल्याला चालू करायची आहे.
त्याच समय त्या ठिकाणी सचिनजी राऊत उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती.
हो हो, बोनस प्लस पॉइंट, यशस्वी चढाई दोन गुणाची.
अत्यंत चुरशीचा सामना इथे घडत असताना
धीरज बैलमारेची चढाई, दोनचा डिफेन्स, अकरा बारा.
राज्यस्तरीय कबड्डीचा थरार.
हो हो हो, सुंदर. पुन्हा एकदा एक यशस्वी चढाई आणि प्रत्युत्तर मोरया सोनाळे ठाणे संघाचं. दोन गुणाची आघाडी मिडलाईन स्पोर्ट्स कर्जत. ऑल आउटची संधी, पहिला ऑल आउट देण्यामध्ये यशस्वी होता हे पाहायची चढाई आहे. सुंदर अशी चढाई पाहायला मिळते.
भजन भूषण सचिन बुवा लोंगले यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती.
हो हो हो, पुन्हा एकदा यशस्वी चढाई, दोन गुण. मगाशी बोनस प्लस पॉइंट, आता दोन गुण. दोन खेळाडूंना संजीवनी प्राप्त झाले आणि राजेंद्र देशमुखची चढाई,
हळूहळू भैरवनाथ हलिवली, सूर्योदय पोसरी, चला क्रीडांगण प्रतापगडचा ताबा घ्या. भैरव
धीरज बैलमारेची चढाई, तीनचा डिफेन्स. उदंड प्रतिसाद कबड्डी रसिकांनी या स्पर्धेला दिलेला आहे. पुनश्च एकदा सन्मान्य नितीनदादा सावंत आणि त्यांच्या सर्व शिलेदारांच्या वतीनं तमाम कबड्डी रसिकांचं या क्रीडानगरीमध्ये हार्दिक स्वागत. पाहूया अप्रतिम अशी चढाई,
त्याच समेत मधुकरजी देशमुख तिगर यांना विनंती की आपण सुद्धा मंचावरती यायचंय.
यशस्वी चढाई, दोन गुण.
मधुकरजी देशमुख तिगर.
अरे बाकीचे
पाहूया आता ऑल आउटची संधी पुन्हा एकदा मिडलाईन स्पोर्ट्स कर्जतला. दोनदाही संधी हुकली होती मिडलाईन स्पोर्ट्स कर्जतची. डिफेन्स थोडा आत घेतलाय, बोनस गुण गिफ्ट दिलाय या चढाईपट्टूसाठी. हो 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 यशस्वी पकड.
क्रीडांगणावरती केली, त्यांना देखील इथे सन्मानित करण्यात येईल.
संतोषजी देशमुख खोपोली शहर प्रमुख यांचा सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जात आहे. त्याचसमयी त्या ठिकाणी खोपोली शहर संपर्क प्रमुख नितीनजी मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान करण्याची विनंती. त्याचसमेत खोपोली उपशहर संघटक प्रवीणजी शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत, यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. त्याचसमेत सोशल मीडिया युवा सेना उपतालुका अधिकारी गजाननजी जाधव यांनी मंचावर यायचंय, आपला सुद्धा या ठिकाणी सन्मान केला जाईल. गजाननजी जाधव. त्याचसमेत या ठिकाणी तांबाटी शाखा प्रमुख अमर पाटील उपस्थित आहेत, यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. अमरजी पाटील. त्याचसमेत उपशाखा प्रमुख तांबाटी संतोषजी पाटील उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. त्याचसमेत विभाग संघटिका तांबाटी संगीताताई पाटील उपस्थित आहेत. करुणाताई बडेकर यांना विनंती करेल की आपण संगीताताई पाटील यांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. त्यासमेत युवती शहर अधिकारी तांबाटी कीर्ती संतोष पाटील उपस्थित आहेत, यांना सुद्धा सन्मानित करण्याची विनंती. या खऱ्या अर्थाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विधानसभा
हो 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 पाहूया बाकी सगळे. अठरा सोळा do or die raid. सातचा defence असेल मोरया सोनाळे ठाणे संघाचा.
हो हो, काय ब्लॉक केला, सुंदर यशस्वी पकड. गुणफलक सतरा अठरा, एक गुणाची आघाडी मिडलाईन स्पोर्ट्स कर्जतकडे.
हॅलो,
चारचा defence,
yes sir, Milind sir, अगदी आपण प्रत्येक मान्यवरांचा सन्मान या मुख्य व्यासपीठावरती करतोय, परंतु खऱ्या अर्थाने या स्पर्धेला ज्यांच्यामुळे खेळ मर्दानी छातीचा, खेळ मराठी मातीचा आणि या कबड्डीच्या स्पर्धेसाठी उपस्थित झालेल्या सर्व तालुका, कर्जत तालुका, रायगड जिल्हा व इतरत्र आलेल्या प्रेक्षक वर्गाचे मात्र शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत यांच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतोय की ज्यांच्यामुळे या कार्यक्रमाला फार मोठी शोभा पाहायला मिळते. तुमच्या सर्वांसाठी मात्र या मंचावरून तितकाच आभाराचा नमस्कार. विश्वाजी बबन सावंत यांचा सन्मान करण्याची विनंती. त्याच समेत सोमनाथजी शिंदे यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती.
थोड्याच वेळात राज्यस्तरीय व तालुकास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धांना सदिच्छा भेट देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी गृहनिर्माण राज्यमंत्री, शिवसेना उपनेते, प्रवक्ते आदरणीय सचिनजी अहिर साहेबांची उपस्थिती आपल्याला इथे लाभणार आहे.
डोअर डायरेक्ट, चारचा डिफेन्स. हो हो, सुंदर थाय होल्ड.
आणि ती वैभवला अवगत आहे.
धीरज बैलमारची चढाई, बोनसचा प्रयत्न आहे,
दरम्यान या ठिकाणी आपण पाहतोय गणेश मोडक उपस्थित आहे, त्यांचा सन्मान करण्याची विनंती.
बोनस गुण, यशस्वी चढाई. वीस सतरा, तीन गुणाची आघाडी मिडलाईन स्पोर्ट्स कर्जतकडे.
थर्ड रेड मध्ये बोनसची कमाई म्हणजे जरा जोखमीचंच काम आहे.
अगदी ज्या ज्या मान्यवरांची आपण पाहतो या ठिकाणी हजेरी लागली गेली, अर्थातच या मंचावरती काही क्षणातच शिवसेना उपनेते तथा विधान परिषदेचे आमदार आदरणीय सचिनजी अहिर यांचे या मुख्य व्यासपीठावरती.
Do or direct पाचचा defence. Hello,
Jersey number four
हो हो, सुंदर अँकल तितकीच संघर्ष केला सुरेख साथ, यशस्वी पकड, सुंदर टीम कॉम्बिनेशन.
हॅलो, दरम्यान आपण पाहतोय उद्या दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी ठीक पाच वाजता माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख मान्य श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांची वेल.
ऑफिशियल जरा ऑफिशियल टाइम आउट घ्यायचा आहे.
हॅलो,
संघाधिकारी
official.
Yes yes,
ही रेड.
या रेड नंतर ही मॅच थांबवली जाईल. Yes, D J D J continue करा. ऑफिशियल मॅच थांबवली जाईल.
पाचचा डिफेन्स.
एक महत्वाची सूचना, M H four six nine four nine six M H सेहेचाळीस चौऱ्याण्णव शहाण्णव ही कार अगदी मध्येतच पार्क करण्यात आलेली आहे, कृपा करून ती बाजूला घ्यावी.
हो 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 हो, सुंदर टीम कॉम्बिनेशन.
मोरया सोनाले ठाणे हा संघ एक संधीची वाट पाहतोय. जरूर आघाडी मिडलाईन अकॅडमीकडे आहे, परंतु प्रयत्न चालू आहेत शिरकाव करण्यासाठी या मॅचमध्ये मोरया सोनाले ठाणे टीमकडून.
समीर, यालाच तर कबड्डी म्हणतात. शेवटच्या क्षणापर्यंत दोलामय स्थिती असलेला हा सामना कोण जिंकेल कोण हरेल हे कुणीच सांगू शकत नाही. एक चढाई सुद्धा एवढा डिफेन्स, एवढा ज्यावेळी लीड कमी असतो त्यावेळी एक चढाई सुद्धा या सामन्याचा नूर पालटू शकतो, अशी ही कबड्डी आहे.
आणि आपण पाहिले प्रो कबड्डी लीग मध्ये शनिवारी पंकज पंकज मोहितेने केलेली कमाल आणि आज या कबड्डी स्पर्धेच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे माजी गृहनिर्माण राज्यमंत्री, विधान परिषदेचे आमदार, शिवसेनेचे उपनेते, शिवसेनेचे प्रवक्ते, भगव्याचे शिलेदार आदरणीय सचिन भाऊ आहिर साहेबांची उपस्थिती आपल्याला इथे लाभते. मी विनंती करतो आहे आयोजकांच्या वतीनं, संयोजकांच्या वतीनं आदरणीय सचिन भाऊ आहिर यांना की आपण मुख्य मंचावरती येऊन विराजमान व्हावं. प्रचंड प्रेम आहे त्यांचं कबड्डीवरती, प्रचंड प्रेम आहे आपल्या महाराष्ट्रातल्या मातीच्या खेळांवरती. सर्वांनाच ठाऊक आहे.
जरा थोडं थोडं स्ट्रेस थोडं प्लीज, आपलेच कार्यकर्ते सगळ्यांना विनंती आहे, सहकार्य करा.
अनिलजी देशमुख,
या स्पर्धेचे पारितोषिक वितरण सोहळ्याचे प्रमुख अतिथी महाराष्ट्र राज्याचे माजी गृहनिर्माण
सचिन भाऊ आहिर यांना तो खेळ पाहायचा आहे, सेमीफायनलची मॅच त्यांना पाहायची आहे. थोडं आपण बाजूला व्हा.
बावीस एकोणीस, तीन गुणाची आघाडी, पाचचा डिफेन्स.
बाकीच्यांना विनंती आहे
हो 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 सुंदर, लाजवाब.
कमाल काही क्षण समोर येत आहेत की संपूर्ण सामनाच लक्षात ठेवावा.
Do or direct Midline Sports कडून चढाई, पाचचा डिफेन्स. उदंड प्रतिसाद कबड्डी रसिकांनी या स्पर्धेला दिलेला आहे.
आदरणीय ललितजी साने यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचंय. कर्जत विधानसभा संपर्क प्रमुख ललितजी साने यांना विनंती की आपण मंचावरती यायचंय.
मिडलाईन स्पोर्ट्स यशस्वी होतो. सुंदर अभेद्य जाळे विणले आता मिडलाईन स्पोर्ट्स कर्जतने. Do or direct Dheeraj बैलमारेची चढाई, तीनचा डिफेन्स. काय रणनीती आखली असेल मोरया ठाणेने पाहूया. हो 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 सुंदर, याला म्हणतात गेम प्लॅन. दोन गुण मिळणार, बावीस सव्वीस, आघाडी कमी झाली, चार गुणाची आघाडी. सहाचा डिफेन्स, बोनसचा प्रयत्न आहे, रिक्त असते मागे परतला. वैभव मोरेचा प्रत्युत्तर.
डुअर डायरेक्ट हँड टचचा प्रयत्न. निर्णायक चढाई असेल या सामन्यामधली मोरया सोनाळी ठाणे संघासाठी. हो हो हो, जवळजवळ पॉइंट. डुअर डायरेक्ट सत्तावीस बावीस. पाहूया निर्णायक चढाई असणार. यानंतर एक ते दोन चढाया पाहायला मिळतील क्रीडा रसिकांना, परंतु त्या चढायांमध्ये काय लढाई करतायत दोन्ही संघ ते पाहणं मोठं रंजक असणार आहे.
Milind sir super tackle on आहे.
आता मात्र सामना मिडलाईन स्पोर्ट्स कर्जतच्या बाजूला झुकतोय. अठ्ठावीस बावीस, last one minute to go. चला प्रतापगडावरचे जे उपांत्य फेरीचा सामना आहे प्रतापगडावरती तो आपण
कबड्डीची आवड काही निराळीच आहे कर्जतकरांना.
अठ्ठावीस विरुद्ध तेवीस, पाच गुणांनी.